त्या लेकराक तळमळायचं वाट लायता आसात. त्या लेकराची परिस्थिती बघ साहेबा. आज जरी कोणीतरी खोटा नाटा भायला काहीतरी सोडलेला असा, त्याच्याचमुळे आज त्यांका घरचो आज त्रास जाता आसात. त्याचमुळे आज लेकराक हे त्रास जावन आज तळमळता लेकरू असा होता. म्हण गाव कुठलं म्हटलं माया?
किर्लोस, किर्लोस.
किर्लोस. तर आज त्या लेकराच्या वसाचा आणि त्याच्या ग्रामदेवताचा एक सतीत कर आणि तुझी काय ताकद असा ती दाखवून दी आणि लेकराक ह्या गुन्हा घाल. हे हालत हे माणूस तर माका बरोबर दिसणार ना साहेबा. तेव्हा पूर्णपणे ठाव जाऊन ये. सांगेली गावची मर्यादा म्हणजे साहेबा आहे बा देवा गिरोबापुरीच्या वसा पावणे रेवणाचा काय काय भूतनाथा पाचाच्या परगून सावंत लिंगायत. तसंच समर्था माझ्या घाड वसा, घाड वसा भावाई घाड वसा समर्था खामोबा लाडोबा शिदोबा भैरी भट साका आयर वसा. तसंच माझा गांगोबा आणि पोर वसा. तसंच समर्था जैन ब्रह्मणा भूमकेच्या ब्रह्मणा. तसंच सनाम देवा फिरायता मारिंगण वसाने पूर्वीच्या चाळ्या, पूर्वीच्या दांडेकरा, पूर्वेच्या चाळ्या, खुट्याच्या चाळ्या आणि तसंच मूळ पुरुषा निर्वशा आणि माटेकरा साहेबा. आज सगळ्यांचा 33 कोटी देवतांचा एक सकित करा आणि ज्या लेकराला अशी परिस्थिती संकट आणलेलो असा ते का माणसात घाला, माणूस तयार कर अशी आज तुझ्याकडे कळकळीची विनंती असा. हा सूर्य आणि हा चंद्र साहेबा, ह्या प्रत्यक्षात लेकराची परिस्थिती बघ आणि ठाव जाऊन ये. जा काय खरकटा कोणी सोडलेला असा तुझ्या सुकृतात वाऱ्याचा पाणी करूचा असा आणि लेकराक गुन्हात घालून त्याका माणसात हाडूचो असा, अशी तुझ्याकडे कळकळीची विनंती असा. जर कोणी पंचाग्री चाळेगत निरंकार खुनी आबाई आणि घर म्हणजे काहीतरी सोडलेला असा, म्हणजे पानाच्या देठाच्यावर असो, सुपारीवर असो, नारळावर असो, बंगाली असो, जादू असो समर्था किंवा समर्था घाटके असो, म्हारके असो किंवा गावकारके असो, हे जर काहीतरी खोटे जातात समर्था, कब्रस्तानी असो, मुसलमानी असो, जर काय असा त्यांच्या घरमध्ये सोडलेला असा आणि ह्या लेकराची अशी जर इथे वाट लायता जातात, वाट लायता असा, तर साहेबा जेव्हा कोण देव म्हणतो ना, जन्मा धरून जर अशी जर परिस्थिती घालता असाल तर तो उपयोग काय नाही रे. जेव्हा तर आज त्या लेकरान नाव कीर्ती ऐकून तुझ्याकडे धाव घेतलेले असा, तेव्हा ह्या लेकराक ती परिस्थिती साहेबा बघ आणि ह्या साहेबा लेकराक माणसात घाल अशा तुझ्याकडे कळकळीची विनंती असा आणि माका ह्या लेकरू पुढे बरा झालेला दिसावया अशा तुझ्याकडे धाव जाऊन आणि बरा कर माझ्या बापाची आणि एकाचे 21 पाचाचे 25 फुट तुका करूचे असेल आणि माणसा जाऊन झडीत घाका रे माझ्या बाबा. हे तुझ्या माझा तुझा आशीर्वाद असा तो आणि कळकळीची विनंती. अरे बोललो कसो आणि 365 खेड्याचो गिरोबा पावलो कसो असो आज लेकराक दिसतो, अशी कळकळीची विनंती असा माझ्या बापाची. जा, त्याच्यावर विश्वास आहे आणि जा. ह्या इतक्या ऐकून जर त्याने वाऱ्याचा पाणी केल्यान तर एका किंमत.